उघडं येण्याची वेळ का आली तुमच्यावर? पण एक महत्वाचा मुद्दा जो गावातला शहाणा माणूस आहे, इकडं लक्ष द्या, तो इकडची चाडी तिकडं करणार नाही, इकडलं गारानं तिकडं करणार नाही, तो असतो शहाणा. कशामुळं सांगितलं हे? भगवान बाबा एक शब्द लोकांना बोलत नव्हते. पाण्यातून डोळ्यातून पाण्याच्या धारा. आणि एका मित्राला सांगितले, बहिर्दिशाचं नाटक केलं, डबडा आणायला सांगितलं आणि आता तिथं तळं झालंय, पकाल ढव होता. त्या वड्यामध्ये जाऊन संत भगवान बाबांनी स्वतःचं शरीर डोंगराहून येतानाच संत भगवान बाबांनी शिंपलेदार गारगुट आणली होती. त्या गारगुटीनी स्वतःचं शरीर नष्ट केलं. संत भगवान बाबांनी चक्कर येऊन पडले. पण प्रत्यक्षात जगाचा बाप येतो आणि संत भगवान बाबाच्या मानाखाली हात घालून भगवान बाबाला उठून बसवलं जातं. प्रत्यक्षात देव. म्हणून भगवानगडावर एक आरती तयार केली शास्त्री बाबांनी. तुळसी उगवल्या रक्त सांडिले जेथे,
तुळसी उगवल्या रक्त सांडिले,
धावोनी आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गावा, वैराग्य मूर्तिमंत दिशे शांतीची शोभा. मला याच्यातून तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. हिरण्यकश्यपू मांडीवर घेऊन देवानं फाडला तर देवाच्या बोटाचा दहा झाला, दहा.
संत भगवान बाबाच्या शरीरातलं रक्त, त्याच्यापासून जगातली पवित्र वस्तू तुळस जन्म घेते. आणि हिरण्यकश्यपूच्या पोटातलं रक्त देवाचे बोट पेटवत आहे. मी कशाबद्दल बोलतोय? हे ज्याचं शरीर पवित्र आहे त्याच्या रक्तापासून तुळस जन्म घेते. आणि अशा महान सत्पुरुषाचं जर तुम्ही भजन केलं तर अनंत प्रकारचं पाप नष्ट होतंय. हे अभंगाचं दुसरं.
तयाच्या चिंतने
जय हो. जय हो.
मला वाटतंय मुरकुटवाडी आज लय भाग्यवान आहे राव, खरंच एवढं गोड. आणि आपल्या तुमचं गाव इथं आहे काय जवळ? खरं मला वाटलं सासरवाडीच आहे. एवढं गाव पुढं पुढं करतंय, जावयापेक्षा जास्त करीत नाही. पण आपल्या भागातील अतिशय महान रत्न, खूप आमचे 25 वर्षाचे संबंध आहेत, 25 वर्षाचे. माणूस दिसायला तसाच, असायला तसाच आणि वाजवायला तसाच, नंबर 1. तुमचा मृदंगच ऐकत राहावा असं होतं मागा. आणि आपल्या बीड जिल्ह्यातील खूप मोठी हस्ती आहे आळंदीमध्ये, ज्यांना खूप मोठं स्थान आहे, असे आदरणीय आमचे गरड गुरुजी. त्यांचं वर्णन करावं तेवढं कमी, मोठी व्यक्ती आहे, पण आपल्या कार्यक्रमाला हजेरी लावली, हे आपल्या गावचं पुण्य आहे महाराज. आणि अनुरुद्ध महाराज आवाज आहे खास, सगळीच मंडळी अगदी देवासारखी हाडाचे टाळ करीत सगळे सगळ्याच्या चरणावर नतमस्तक होतो बरे का. आणि ज्यांच्या मुखातून आपण भागवत कथा ऐकता त्यांची जन्मभूमी आंबरवाडी, तालुका जिंतूर, बरोबर आहे ना? आणि खूप माझं लाडकं गाव आहे ते. त्यांनी कानात सांगितलं मला, संत भगवान बाबाचं खूप मोठं मंदिर बांधलं आहे तिथं, 15 तारीख ते 22 तारीख खूप मोठा यज्ञ आहे. आणि त्यांच्या गावात माझी रामकथा आहे 15 तारीख ते 22 तारीख. त्यांच्या मुखातून गोड अमृतमय कथा आपण ऐकता म्हणजे अतिशय गाव आपलं पवित्र आणि भाग्यवान आहे. कव्हर कीर्तन करा वाटतंय महाराज. सिस्टीम नंबर 1 आहे, साऊंड सिस्टीम इथलीच आहे ना. अरे तिथं केलंय ना कीर्तन म्या. आ हो, चांगले माणसं आहेत येड्या हो. आत्ता महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. जगामध्ये महापाप महाराज 5 आहेत. 1 नंबरचं पाप आहे हिंसा, 2 नंबरचं पाप आहे व्याभिचार, 3 नंबरचं पाप आहे दारू, 4 नंबरचं पाप आहे चोरी, आणि 5वा महापापाचा नमुना ह्या चौघाची बॅग वागवणारी एक जात असते या. तो 5वा महापापाचा नमुना. 1 नंबरचं पाप आहे हिंसा. हिंसा म्हणजे खून, आणि खून म्हणजे रक्त, दुसऱ्याचं रक्त चुलीवर जो शिजवून खातो तो जगातला 1 नंबरचा पापी.
म्हणून इथं बिन माळकरी जर कुणी असल तर त्यानं कीर्तन झालं की फटकून माळ घालायची. महाराज का असा हाकल्या मारतोय म्हणायचं नाही. पोराव तुम्ही माळकरी आहेत का? अरे भारीच राव हे. एक नंबरचं पाप आहे जगात हिंसा. आणि कव्हर हाडकं चगळीता महाराज. हाडकं चघळणाऱ्या माणसाने इथून पुढं कुठल्या मंदिराला हात लावायचा नाही, इटाळ आहे त्या माणसाचा. तुम्हाला डायरेक्ट स्पष्ट बोलतोय. बरं बोलायला काय बिनमाळकऱ्याची माझी दुश्मनी का? का बांधाला बांधे मग बोलतो का? माळ घातली तर त्याचं घर पवित्र होईल आणि त्याच्या 72 पिढ्याचं कल्याण होईल. याच्यासाठी बोलतो आम्ही. एवढी गंगा वाहती या पवित्र भूमीमध्ये आणि याही गंगेत जर आपण नाहून नाही निघलो तर हे पाप कधी धुवून काढणार महाराज? म्हणून बिनमाळकरी कुणी असेल हाडकं चगळणारे त्यांना माझी विनंती, बास आता लय झालं महाराज. मला वाटतं मराठी कळत नाही ना इकडं, कळती पण सोसत नाही. 2 नंबरचं पाप आहे व्याभिचार, परस्त्री गमन. वाईट मार्गाने वागणारी माणसं क्षणिक सुखासाठी चूक करतात, पण सडून मारावं लागतं एवढं लक्षात ठेवा. कामबुद्धीचे हे सुख, कामबुद्धीचे हे सुख, ऐसे मानी ते मूर्ख, ऐसे मानी ते मूर्ख. चंद्रासी लागला कलंक, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्ध, ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव, ऐसी प्रारब्धाची ठेव.
जय हो. कामबुद्धीचे हे सुख ऐसे मानिती ते मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे. ते मूर्ख चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख
प्रारब्धे.
वा, टाइम घडी लय पुढे गेली इकडे.
मागे घ्या की.
ओव्हर टाइम द्यायची पद्धत आहे का इकडं? इकडे लक्ष द्या, तुमचे नुकसान करत नाही, इकडे लक्ष द्या. ब्रह्मदेवाची मुलगी अहिल्या उपवर झाली, लग्नाच्या वयात आली अहिल्या, आणि जाहीर केलं, ऐका, पृथ्वीला प्रदक्षिणा घालून जो अगोदर येईल त्याला माझी अहिल्या दिली जाईल. 33 कोटी देवांनी ही बातमी वाचली आणि हरेक देव आपापल्या वाहनावर बसला. आता प्रदक्षिणाचा रस्ता जिथून होता त्या काळात तिथं गौतम ऋषी उभे होते. आता प्रत्येक वाहन देव पळतोय, थांबायला कोण रिकाम आहे? नंबर गेल्यावर अहिल्या जाईल. पण एक वाहन थांबलं, कारण त्याचं वाहन होतं छोटं, देव होता मोठा. कळालं ना तुम्हाला? उंदीर वाहनन गणपती. त्याच्यामुळं थकला उंदीर आणि गणपती थांबला. गौतम ऋषी म्हणले, गणपती भानगड काय, कशामुळं एवढे 33 कोटी देव पळत आहेत? गणपती म्हणला, हे बघ, माझ्या नशिबाला आलंय, माझं वाहन थकलंय म्हणून दोन शब्द सांगतो तुला. अहिल्याचा पण मांडलाय ब्रह्मदेवानी, पृथ्वीला प्रदक्षिणा करून अगोदर येईल त्याला अहिल्या अर्पण.
एवढंच गौतम ऋषींनी ऐकलं, गंगा नदीवर गेले, कमंडलू पाण्यानं भरलं, स्नान केलं आणि वल्या पडद्यानं गंगेच्या काठावर काळी कपिली गाय व्यायला झालती. अर्ध वासरू बाहेर, अर्ध पोटात. आणि अशा गाईला 5 प्रदक्षिणा मारल्या वल्या पडद्यानं. आणि सदेवाकडं गौतम ऋषी एक नाही 5 प्रदक्षिणा घालून आलो, अहिल्या देऊन टाक. आंतरदृष्टीनं ब्रह्मदेवानं पाहिलं तर गाईला प्रदक्षिणा घातल्या होत्या. गावरान गाईला सकाळी एक प्रदक्षिणा घातली का नाही तुम्ही तर 4 धाम केलेलं पुण्य मिळतंय. हो. जलशा गाईला इळानी माळ चक्रा मारा, काही फायदा होणार नाही. जलशा गाईचं काय खरं नसते. त्याचं कारण सांगतो, गावरान गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवाचं वास्तव्य. एक दिवशी लक्ष्मी शरण आली गाईला, गोमाते 33 कोटी देव तुझ्या पोटात ठेवलेस, मला थोडी जागा. गाय म्हणली नाही बाई, ते ठेवाय जागा नाही माझ्या शरीरात. 3 दिवस लक्ष्मी रडत होती. महिला मंडळीसाठी हा पॉइंट आहे. पण तिसऱ्या दिवशी गाईला दया आली लक्ष्मीला. गाईनं सांगितलं, बाई तुला जागा देते, पण माझ्या गोबरमध्ये थांबावं लागेल. गोबर म्हणजे गाईचं. गाईनं लक्ष्मीला राहण्यासाठी जागा कोणती दिली महिला मंडळी? शेणात गाईच्या. म्हणून त्या शेणानं घर सारवायची पद्धत आहे. अखंड लक्ष्मी घरात राहावा म्हणून. आता बाई म्हशीचं बी आणती, हाल्याचं बी आणती, त्याला काय चव आली? घर का सारवीत होते लोक? त्याचा हा प्रश्न. महिला मंडळी आलं लक्षात तुमच्या? हो. आणि महत्वाचा मुद्दा सांगतो, गावरान गाईचं दूध आणि आईचं दूध, फक्त 2 प्रकारचं दूध ज्या लेकराच्या पोटात पहिले 5 वर्ष जाईल तो मुलगा जगात अग्रेसर असेल. कारण गावरान गाईच्या पाठीवर जो कणा आहे त्याला सुवर्ण नलिका म्हणतात. सूर्याचं किरण शोषून घेण्याची ताकद आहे त्या कण्यात. आणि गाईच्या खांद्यामध्ये फिल्टर पॉइंट आहे. गाईचं दूध गाईच्या खांद्यामध्ये सूर्याचं किरण मिक्स करत आहे. वांजबाईनं 1.25 वर्षे नियमानं ते दूध पहाटे 5 वाजता घेतलं श्रद्धा ठेवून, तर वांजबाईला मुलगा होऊ शकतो. ही ताकद गावरान गाईच्या दुधात आहे.
एवढी मोठी संपत्ती गायीच्या रूपाने आपल्या भारतात आहे. माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे तुमचं? आणि त्या गाईला 5 प्रदक्षिणा आणि अहिल्या अर्पण केली गौतम ऋषीला. पण शेवटचा मंगलाष्टक चालू होता, शुभ मंगले. आणि तेव्हा तो आला इंद्र त्यो, आणि इंद्रानं अहिल्या गौतमाला दिलेली लांबूनच पाहिली आणि ब्रह्मदेवाला धमकी दिली, ए मूर्खा ए, तुला असं फसवायचं होतं तर कशाला लोकमतला बातमी छापलीस? कशाला आम्ही आमचं पेट्रोल आणि डिझेल जाळलं असतं, मूर्ख कुठला. पण लक्षात ठेव, मला इंद्र म्हणतात, एक ना एक दिवस तुझ्या अहिल्याच्या व्रताचा बदला घेणार. जिथं संसार अहिल्याचा गौतम ऋषीचा चालू होता तिथं बदमाश इंद्र गौतम ऋषीचं रूप घेऊन येतो. अग्निदेवाला सोबत घेतलं, अग्नीला कोंबडं बनविलं आणि झोपडीच्या पाठीमागं त्या कोंबड्याला वरडायला लावलं, बेटाईम. कोंबडं गेलं झोपडीच्या पाठीमागं, कुकू चिकू. गौतम ऋषीला वाटलं पहाट झाली, कमंडलू घेतला आणि गौतम ऋषी गंगेवर स्नानाला. ह्यो डुप्लिकेट गौतम इंद्र झाल्याला मध्ये शिरला, अहिल्याच्या व्रताला बाधा आणली, पतिव्रता पण तिचं नष्ट केलं. इकडं गंगेमध्ये कमंडलू बुडवत असताना गंगामाईनं आकाशवाणी केली, एका महान पतिव्रता स्त्रीची आबरू जिवंत राहावी म्हणून गंगामाईनं आकाशवाणी केली, गौतमा महागारी फिरा, पहाट झाली नाही. आणि मग हे म्हातारं पळत आलं, झोपडी बंद होती. अहिल्या,
इंद्र अहल्या शेजवरी गौतमाला शे बाहेरी परपुरुषा रतली नारी जाणोनी द्वारी गुप्त राही.
हे अहिल्या, बापरे, बाहेरून माझ्या पतीचा आवाज आहे, हा कोण आहे? इंद्रानं खरं रूप प्रगट केलं, मी तुझा पती नाही, 33 कोटी देवाचा राजा इंद्र पळण्याचा प्रयत्न करतो, पण गौतम ऋषींनी शाप दिला, किडे पडून मरशील, तुझ्यात भग पडतील मूर्ख.
इंद्र पडले भग चंद्र झाला काळा, इंद्र पडले भग चंद्र झाला काळा, नारद तुला टाळा भजनाचा, नारद तुला
इंद्र पडले चंद्र.